ब्रेक नंतर एक महत्त्वाची बातमी आहे. जरांगेंनी राज ठाकरेंवरती टीका करून सुद्धा मनसेनं मराठा बांधवांना मदतीचा हात दिलाय. मनसे नेते Amit Thackeray यांनी पोस्टद्वारे पदाधिकारी आणि मनसे कार्यकर्त्यांना या संदर्भात आदेश दिलेत. राज्यभरातून मराठी बांधव आलेले आहेत, त्यांना मदत करण्याचे आदेश Amit Thackeray यांनी दिलेत. मराठा समाजामधील प्रत्येक स्तरातील प्रत्येक जीवन जगणारी व्यक्ती आपलीच माणसं आहेत, असंही Amit Thackeray यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. देवेंद्र कोल्हटकर या संदर्भातली माहिती देतात. देवेंद्र, Raj Thackeray यांचं विधान, त्यानंतर जरांगे यांची प्रतिक्रिया, त्यामुळे एक प्रकारे मनसेवरती नाराजी होती मराठा बांधवांची, मात्र Amit Thackeray यांच्या पोस्टमुळे एक वेगळं चित्र निर्माण होण्याची शक्यता.
नक्कीच तृप्ती, आपण बघतो की गेल्या 4 दिवसापासून राज्यभरातून मराठा बांधव जे आहेत ते त्यांच्या विविध मागण्यांना घेऊन, प्रामुख्याने आरक्षणाच्या मागणीला घेऊन मुंबईत आलेत. आझाद मैदानात आंदोलन उपोषण सुरू आहे. आपण बघतो की मनोज जरांगे पाटील यांनी राज ठाकरेंच्या वक्तव्यावरून त्यांच्यावरती एकीकडे टीका केलेली असताना दुसरीकडे मनसे नेते Amit Thackeray यांनी काही वेळापूर्वी फेसबुकवर एक पोस्ट अपलोड केली आहे आणि महाराष्ट्र सैनिकांना आवाहन केलेलं आहे की राज्यभरातून जे मराठा बांधव आलेले आहेत मुंबईत त्यांची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी, त्यांना ज्या सोयी सुविधा पाहिजेत किंवा मदत पाहिजे त्या महाराष्ट्र सैनिकांनी कराव्या, अशा पद्धतीची पोस्ट जी आहे ती मनसे नेते Amit Thackeray यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आणि त्या दृष्टीने आता मनसेचे कार्यकर्ते देखील आझाद मैदान परिसरामध्ये जे मराठा बांधव उपस्थित असणार आहेत त्यांच्यासाठी मदतीसाठी सरसावणार आहेत, अशा पद्धतीची माहिती आहे.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. Amit Thackeray यांनी ही पोस्ट केलेली आहे आणि या मराठा बांधवांना मदत करण्याचं आवाहन त्यांनी केलेले आहे. ही सगळी माणसं आपलीच आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.